दिनांक 20 फेब्रुवारी 1707 महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस, कारण याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रातच वयाच्या 89व्या वर्षी मृत्यू झाला. औरंगजेबाचं खरं नाव म्हणजेच मोही अल-दीन मुहम्मद असे होते. औरंगजेबाचा जन्म सध्याच्या गुजरातमधील दाहोद येथे 1618 साली झाला होता. इसवी सन 1634मध्ये मुघल शासनात नेमणूक झाल्यावर औरंगजेबाची 1636 साली दख्खनचा सुभेदार म्हणून निवड झाली. औरंगजेब भारतात आल्यानंतर त्याने भारतातला बराचसा भाग काबीज केला होता. त्यानंतर त्याचं पुढचं लक्ष होतं आपला महाराष्ट्र, हिंदवी स्वराज्य. कारण याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंग्याचा महाराष्ट्रातच वयाच्या 89व्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल 25 वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंग्याच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध छाती झुंज घेऊन एक आदर्श निर्माण केला, पण आपले स्वातंत्र्य गमावले नाही. औरंग्या दख्खनीत उतरला तो स्वराज्य गिळंकृत करायला, पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली, मराठ्यांना आपण सहज हरवू अशा भ्रमात असलेल्या औरंग्यास गलिगात्र व्हावे लागले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले. कुतुबशाही, आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केले, पण मुघलांच्या अक्राळ विक्राळ शक्तीपुढे थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. मुघल बादशाह म्हणून औरंग्याची एकूण कारकीर्द जवळपास 50 वर्षांची. त्यातील शेवटची 25 वर्ष तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. एवढ्या कालावधीत बरेच काही घडले. 1682 ते 1689 छत्रपती संभाजीराजे, 1689 ते 1700 छत्रपती राजारामराजे, संताजी, धनाजी आदी वीर, मग शेवटच्या टप्प्यात 1700 ते 1707 महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्याही 140 वर्ष आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्यांनी जिंकले, मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिले. औरंगजेबाच्या दक्षिणेतील मोहिमेच्या अखेरीस त्याची प्रचंड दुर्दशा झाली होती. दक्षिणेत इसवी सन 1702 ते 1704 पर्यंत पाऊस पडला नाही. त्यात प्लेगच्या रोगाने थैमान घातले होते. यामुळे 2 वर्षात लाखो लोक मरण पावले होते. या सर्व काळामध्ये औरंगजेब पुरता खचला होता. स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावा अशी औरंग्याची इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकले. 20 फेब्रुवारी 1707 रोजी शुक्रवारी हा सहावा मुघल बादशाह नगर जिल्ह्यातील भिंगार या गावी मरण पावला. मात्र त्याच्याच इच्छेनुसार त्याचे शव औरंगाबादेतील खुलताबादला त्याचा धर्मगुरू शेख जैनुद्दीन याच्या दर्ग्याजवळ पुरण्यात आले. या कबरीसाठी औरंगजेबानेच हयातीत असताना शिवलेल्या नमाजी टोप्यांपासून मिळालेले 14 रुपये आणि 12 आणे वापरण्यात आले होते. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्याने डोळे मिटले.
औरंगजेब मरण पावला त्या दिवशी प्रचंड वावटळ उठली. छावणीतले सगळे तंबू उखडून पडले. अनेक लोक धुळीने गुदमरून गेले. झाडे उन्मळून पडली. औरंगजेबाच्या मृतदेहाकडे पाहत त्याची मुलगी बादशहा बेगम जीनत उन्निसा म्हणाली, "मुगलिया तख्त के लिए आपने अपने भाइयों को मार डाला, अपने वालिद शाहजहां को कैद किया, लाशों पे लाशें गिराई, साहोजी को सालों तक कैद किया. आपने ज़मीन तो बहुत जीती अब्बा हुजूर, लेकिन आप लोगों का दिल जीतना भूल गए. आप यह भूल गए अब्बा हुजूर, मरते वक्त सल्तनत नहीं, नेकी साथ आती है." आणि खुलताबाद येथील अवलिया शेख जैनुद्दीन याच्या कबरीजवळच एका बंदिस्त जागेत औरंगजेबाला दफन करण्यात आले. तरी त्याचा मृत्यू हा अतिशय दुर्दैवी पद्धतीने झाला होता. आपल्या छत्रपती शंभूराजांना हाल हाल करून मारणारा औरंगजेब जो स्वप्न घेऊन आला होता की त्याला या हिंदवी स्वराज्यावर सत्ता गाजवायचं होतं, त्याचा शेवटसुद्धा याच महाराष्ट्राच्या मातीत झाला. औरंगजेब मेल्यानंतर त्यावेळेस रडणारंसुद्धा कोणी नव्हतं. इतका दुर्दैवी मृत्यू औरंगजेबाच्या वाटेला आला होता. 89 वर्षाचे आयुष्य लाभूनसुद्धा औरंगजेबाला लोकांच्या मनावर राज्य करता आले नाही. जे केले ते आपल्या छत्रपती शिवरायांनी आणि आपल्या छत्रपती शंभूराजांनी.